राम राम मंडळी, आपल्या या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. जरा नाही तर दवाखान्यात आलो होतो. माझ्या पोरीचे हातपाय दुखत होते, मग काय आलो होतो सरकारी दवाखान्यामध्ये. तिथून निघालो नाळ मळ्यात कोबीच्या वावरामध्ये. आया कोणतं रोप लावू राहिले हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अरे रे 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 रे, मला देशवंडीला जायचं माझ्या ध्यानातच नाही. देशवंडी रस्त्याला लागल्यावर या पाण्याच्या दोन बलाढ्य टाक्या, या पाण्याच्या टाक्यांमधून जायगावला पाणी पुरवठा होतो. आता मी लागलो देशवंडी रस्त्याला. माझ्या पुढे ना जेसीबी चाललं होतं. मग काय मी केलं ना त्याला ओव्हरटेक. तुम्ही म्हणाल आम्हाला काय येड्यात काढितो काय? खरंच केलं ना भावानं त्याला ओव्हरटेक. मी आलो होतो VN Naik संस्थेच्या शाळेमध्ये. देशवंडी गावातलं मंदिर एकच नंबर. व्हिडिओ पाठीमागे घेऊन पहा मित्रांनो. देशवंडी गावालगतचे बंगले एकच नंबर. देशवंडीवरून घरी आलो आणि लगेच निघालो. त्यात आमचे पोरं म्हणे आम्हाला यायचंय nashik ला. मी ना निघालो nashik ला आमच्या मावशीकडं. त्याच्यामुळे पोरं म्हणले आम्हाला यायचंय nashik ला. पोरांना घेतलं गाडीवर टाकून. पोरं एवढे खुश झाले ना. पोरांना म्हणलो गाडी काय पाण्यावर चालत नाही, पेट्रोल टाकावं लागेल. आलो मग पेट्रोल पंपावर. भाऊ म्हणे किती टाकू पेट्रोल? मी म्हणलो 200 रुपये द्या टाकून. 200 रुपयाचं पेट्रोल टाकून झाल्यावर मी आपल्या लुनाला किक मारली. आमची पोरं मला म्हणले चिरडीच्या पुलाखालचा दारणा घाट आम्हाला दाखवा ना. मग काय त्यांना लगेच घेऊन आलो स्पॉटवर. मी म्हणलं जाऊ द्या, तेवढंच पोरं खुश होते. मी पोरांना म्हणलो कसं काय वाटलं पोरांनो महादेव मंदिर? पोरं मला म्हणते पप्पा लय भारी बर का, आम्हाला तर लय आवडलं. मी पोरांना म्हणलो चला आता. पोरगी मला म्हणते थांबा मला पाणी पिऊ द्या. शेवटी आम्ही पोहोचलो nashik ला. दर्शन घ्या मित्रांनो रेणुका मातेचं. थोड्या वेळ इकडच्या तिकडच्या गप्पा टप्पा मारल्या, पण त्यांचं ना घराचं कलर काम चालू होतं. आम्ही नेमकं ज्या कामासाठी आलो होतो ते काम झालंच नाही. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.